नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
मुस्लिम समाजात ओबीसी आरक्षणाबद्दल जनजागृती करताना आयुष्यभर बऱ्याच मुस्लिम समाजातील लोकांकडून आरक्षणाबाबत गैरसमजातून निंदा, नालस्ती, बदनामी, प्रसंगी मारहाण सहन करून देखील आज वयाच्या 77व्या वर्षी देखील पूर्वी एवढ्याच उमेदीने आणि जिद्दीने गावोगाव फिरून मुस्लिम ओबीसी चळवळ जिवंत ठेवणारा अवलिया म्हणजे शब्बीरभाई अन्सारी. ज्या वयापर्यंत आम्हाला पोहोचणं देखील कठीण आहे अशा परिस्थितीत आपण कार्यकर्ते बोलवतील तिथे जाता, त्यांना भेटता, त्यांना मुस्लिम ओबीसी ऑर्गनायझेशन आणि एकूणच ओबीसी आरक्षण चळवळीबाबत भरभरून माहिती देता आणि ती देताना आपला उत्साह ओसंडून वाहत असतो. हा अनुभव आज मी स्वतः अनुभवलाय. एका शासनमान्य संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि जवळपास 50 वर्ष समाजकारणात असताना देखील या माणसाला त्याचा जराही इगो नाही, कुठेही तामझाम नाही की प्रतिष्ठेचा डोलारा नाही. या माणसाची सादगी मनाला पटली. संघटनेसाठी कधीही कुठेही कार्यकर्त्यांच्या हाकेला ओ देऊन कोणत्याही कार्यकर्त्यांच्या टू व्हीलरवर डबल सीट बसून जीव ओतून या वयात काम करतात. त्यांची एक गोष्ट म्हणजे 100% पटली, ती म्हणजे लोकांना आपल्याबद्दल काय बोलायचंय ते बोलू दे, आपल्या मनाला आपण करीत असलेलं काम चांगलं आहे हे माहीत झालं म्हणजे बस. मुस्लिम समाजाला ओबीसी आरक्षणाचा लाभ करून देऊन त्यांच्या आर्थिक, सामाजिक आणि शैक्षणिक विकासाचा ध्यास घेतलेले शब्बीरभाई हे खऱ्या अर्थानं त्यांच्यासाठी विकास पुरुषच ठरले आहेत. आपल्या जिद्दीला आणि मुस्लिमांसाठी आपण घेत असलेल्या मेहनतीला लाख लाख सलाम साहेब. मंडलनामा या आत्मचरित्राचे लेखक माननीय शबीरभाई अन्सारी यांनी स्वाक्षरी करून त्यांच्याच हस्ते त्यांचे पुस्तक स्वीकारण्याचा सुवर्ण योग आज मला आला. आज जवळपास 3 तास आम्ही कार्यकर्त्यांना मुस्लिम ओबीसी आरक्षण जातीचा दाखला ते काढताना येणाऱ्या अडचणी आणि त्यावर उपाय यावर सविस्तर मार्गदर्शन केले. माझ्यासोबत ऑल इंडिया मुस्लिम ओबीसी ऑर्गनायझेशनचे सांगली शहराध्यक्ष मुनीर मुल्ला, सांगली महानगरपालिका क्षेत्र अध्यक्ष माननीय शहानवाज भाई सौदागर, उपाध्यक्ष झोएबभाई मुल्ला, सांगली शहर कार्याध्यक्ष माननीय वसीम बलबंड, मिरज शहर अध्यक्ष माननीय सदिकभाई मुश्रीफ उपस्थित होते.